शेतकरी एकजुटीचा! पाणी आमच्या हक्काचं! पाणी आमच्या हक्काचं! छत्रपती शिवाजी महाराज!
याची आपण खबरदारी, याची आपण काळजी घ्यावी, एवढीच या ठिकाणी शेतकऱ्याच्या वतीने आपल्याला विनंती करतो. मोजून अर्धा तास.
शेतकरी एकजुटीचा! शेतकरी एकजुटीचा!
मोजून अर्धा तास आमच्याकडून पूर्ण सहकार्य आपल्याला असेल आणि अर्ध्या तासाच्या नंतर ज्या ईडीनं आम्हाला या पोलिसांच्या समोर काल संध्याकाळी आमच्या शेतकऱ्यांना फसवलं, आम्हाला गोड बोलून आम्हाला त्या ठिकाणी घरी काढून दिलं आणि आमचं हक्काचं पाणी आम्हाला मिळेल हा शब्द दिला आणि आज ते अधिकारी या ठिकाणी पळून गेले. परंतु तुम्ही जरी पळून गेले, हे आमच्या शेतकऱ्याचं आमचं कार्यालय आहे. आम्ही आता इथून पळून जाणार नाही, तुम्हाला दामटून लावल्याशिवाय राहणार नाही, आमचं पाणी आम्ही घेऊन गेल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही. आमची सर्वांची या ठिकाणी पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून आता पहिल्या टप्प्यात अर्ध्या तासाची नम्रतेची विनंती आहे. अर्ध्या तासांना विनंती आणि हा शब्दप्रयोग आमच्याकडून केला जाणार नाही, याची पूर्व कल्पना या ठिकाणी आम्ही आपल्याला या ठिकाणी देतो. धन्यवाद.
नाही नाही नाही.
शासनाच्या पहिले ज्यांनी उत्कृष्ट असं आपल्याला सहकार्य केलं असे जवाहरनगरचे पोलीस स्टेशनचे PI.
शेतकरी एकजुटीचा!
जय भवानी!
महामंडळासमोर आपण आंदोलन केलं होतं, आपल्या आंदोलनाला यशही आलंय, काय सांगाल याबाबत?
अतिशय आनंदाचा दिवस या ठिकाणी आज आमच्या कन्नड, गंगापूर, वैजापूर तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी, खास करून शिवना नदीकाठच्या गावासाठीच्या शेतकऱ्यांसाठी, नागरिकांसाठी म्हणावं लागेल. गेल्या 15 दिवसापासून या ठिकाणी शिवना नदी पात्रामध्ये शिवना टाकळीच्या धरणामधचं पाणी त्या ठिकाणी सुटून आमच्या वंचित पाण्यापासून वंचित असलेल्या शेतकरी नागरिकांची तहान भागावी यासाठी आम्ही सर्व शेतकरी बांधव, सर्व राजकीय सामाजिक संघटनेचे आजी माजी लोकप्रतिनिधी, पदाधिकारी एकत्र येऊन त्या ठिकाणी हे पाणी सुटावं यासाठी संघर्ष करत होतो. आज अतिशय आनंदानं या ठिकाणी आपल्या माध्यमातून सांगावंसं वाटतं, चांगल्या प्रकारचं सहकार्य दोन्ही आमदार महोदयांनी, सर्व अधिकारी महोदयांनी, पोलीस प्रशासनाने केलं आणि आज या ठिकाणी आमच्या शिवना टाकळीच्या धरणाचं पाणी आमच्या शिवना नदीमध्ये त्या ठिकाणी सुटल्यानं आमच्या शेतकरी नागरिकांचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न सुटताना अतिशय मनस्वी आनंद त्या ठिकाणी.
सर, आपलं किती पाण्याची आपली मागणी आहे?
या ठिकाणी आमच्या 45 गावासाठी 2 दशलक्ष घनमीटर पाण्याची मागणी आमची त्या ठिकाणी होती आणि तीच मागणी आमची प्रशासनानं मंजूर केली आणि आज तेच पाणी त्या ठिकाणी आमच्या शिवना नदीत सोडलं.
तीन तालुक्यांच्या पाण्याचा प्रश्न आहे, कसं बघता याकडे?
नाही, तीन तालुके म्हणण्यापेक्षा तीन तालुक्याच्या शिवना नदी काठच्या गावाचा तो पाण्याचा प्रश्न होता आणि त्यामध्ये कन्नड, गंगापूर, वैजापूर तालुक्यातील जवळपास 45 ते 50 गावाचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न निर्माण झाला होता.
श्रेय कोणाला देणार?
या सर्व पाणी सुटण्याचं श्रेय आमच्या दोन्ही तालुक्याचे आमदार, त्यामध्ये माननीय प्रशांत भाऊ बंब, त्याचप्रमाणे वैजापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार रमेश बोरनारे सर, त्याचप्रमाणे या संघर्षासाठी सर्व राजकीय सामाजिक क्षेत्रातील सर्व आजी माजी लोकप्रतिनिधी व सर्व शेतकरी नागरिक यांना या पाण्याचं श्रेय जातं.
विधानसभेचं अधिवेशन चालू आहे, विधानसभेत याबाबत प्रश्न विचारला गेलेला आहे, याची तीव्रता यावरून लक्षात येते, काय वाटतं?
नाही, खरोखरच पाण्याचा प्रश्न यावर्षी अतिशय बिकट झाला होता आणि एकीकडं धरण उशाला आणि कोरड घाशाला असा प्रसंग निर्माण झाला होता आणि त्याच माध्यमातून या ठिकाणी त्या धरणाचं पाणी सुटल्यानं या ठिकाणी आमचा पाण्याचा प्रश्न मिटला.
काय आव्हान करणार जनतेला? आता पाणी तर सुटलंय.
या ठिकाणी सर्वसामान्य जनतेला हेच आवाहन करणार आहे की पाण्याचा कोणताही या ठिकाणी दुरुपयोग न करताना या ठिकाणी जो भीषण टंचाईचा आपण सामना करतोय तर त्या पाण्याचा चांगला वापर करून पाणी वाया जाणार नाही याचीच काळजी सर्व जनतेने घ्यावं, हीच आव्हान या ठिकाणी आपल्या माध्यमातून जनतेला करतो.
धन्यवाद. आपलं नाव?
संतोष पाटील जाधव, शिवना संघर्ष समिती अध्यक्ष.